आणि भरले जग झाडू संतांचे मार्ग. देवगिरे सरांनी खरोखरच या आशीर्वाद फाउंडेशन मध्ये आलेले जे अधिकारी आहेत, जे संत आहेत, यांच्यासाठी खरोखरच साफसफाई केल्याबद्दल मी ते तर आहेत, ते संत आहेत, जिवंत संत आहेत ते. खरोखरच योगी सर्व काळ सुखदाता याप्रमाणे. अजिंक्य खुरंगे, प्रवीण कोकणे. कुरंगेवाडीतील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आज आपल्या गावामध्ये वृक्ष लागवड केली जाते. गावामध्ये जे वृक्ष लागवड करण्याचं काम केलेलं आहे ते कोणत्याही फाउंडेशन तर्फे चालू आहे.
थोडं मागे यावं सर. सर तू मागे.
पहिल्या वर्षापासून सर हे सक्रिय कार्यकर्ते.
फोन करा होतो पण मला तात्या म्हणला पाण्यासाठी जितके वेळ गेला नाही तर मग
काय नाही, ते कोणीकडे घ्या, सांभाळा, जोड सांभाळण्याचे.
हा, हे साहित्य घ्या. खोरं घेऊन जा तिथं, माती लोटायला खोरं लागणार आहे. काही मुलांनी खोरं घेऊन जा.
टँकर आणलेला आहे, त्यांचे खूप खूप स्वागत आहे.
घेतो ना. ते कमेंट करीत राहा, मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग होते.
होतं का? छान झाड लावताना व्यवस्थित जाळीत व्यवस्थित टाका, फोटोही काढा, पण झाडही लावा.
झाडं लावून झाल्यावर सर्वांना प्रसाद भेटणारे, नारळ भेटणारे खायला. त्यामुळे सर्वांनी थोडं वृक्षारोपणासाठी श्रमदान करायचं आहे. माती व्यवस्थित लावा, झाडांना झाड पडणार नाही याची काळजी घ्या. जाळी व्यवस्थित लावा, ते बांबूला असेल ते झाडाला आधार दिलेली काठीने व्यवस्थित बांधा, सुटला असेल तर.
अरे सरांच्या खांद्यावर झाड दिले रे दादा, तुमचं कसे काय उभी करावं.
रेकॉर्डिंग होते सर यात.
झाडं वाहून न्यायचं काम तरुण वर्गाने करा तिथं खड्ड्यापर्यंत.
वाडीतील ग्रामस्थांना विनंती आहे, जाऊ नका. 1-2 तासामध्ये सगळा कार्यक्रम आपण संपवणार आहोत. झाडांना माती व्यवस्थित लावा, जाळी व्यवस्थित लावा, झाड पडणार नाही याची काळजी घ्या.